मिरजेतील वॉर्ड क्रमांक 3 मधील असणारे व्हनमाने कुटुंब हे गेली 15 ते 20 वर्ष माननीय शरदचंद्र पवार राष्ट्रवादी या गटात एकनिष्ठपणे होऊन कार्य व समाजकार्य करतात. आता येणाऱ्या सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वसाधारण ड मधून संदीप भाऊ सोपान व्हनमाने आणि SC महिला अ मधून सौ सुनीता सोपान व्हनमाने हे वॉर्ड क्रमांक 3 मधून लोकांच्या चांगल्या कार्यासाठी उतरणार असल्याची मिरजेत जोरदार चर्चा सुरू आहे. कार्यसम्राट आमदार माननीय जयंतरावजी पाटील यांच्या घरचे संबंध व्हनमाने कुटुंबाचे असून एकनिष्ठपणे शरदचंद्र पवार राष्ट्रवादी या पक्षात काम करतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच त्यांना चांगल्या प्रकारे वॉर्ड क्रमांक 3 मधून सहकार्य मिळणार याची खात्री दिसून येते. तसेच येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये नक्कीच चांगल्या मताधिक्याने निवडून येणार असं नागरिकांमधून बोललं जात आहे. त्याचबरोबर त्यांनी केलेलं कार्य, ड्रेनेज असो, रस्ता व लाईट या समस्या असे वेगवेगळ्या समस्या अनेक कार्यामुळे व्हनमाने कुटुंब यांचं संपूर्ण मिरज शहरामध्ये नक्कीच कौतुक होताना दिसून येतं. N24 Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.